मुंबई पुणे जुन्या हायवेवरील खालापूर फाट्यावरील पाच पांडव म्हणून प्रसिद्ध असलेला धबधबा हे पर्यटकांचे प्रमुख आकर्षण ठरत आहे. मुंबई पुणे जुन्या हायवेवरील खालापूर फाट्यावरील पाच पांडव म्हणून प्रसिद्ध असलेला धबधबा हे पर्यटकांचे मुख्य आकर्षण ठरत आहे. वर्षा सहलीसाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने लोकांची गर्दी पाहायला मिळते. खालापूर शहराचे प्रसिद्ध असलेले ग्रामदैवत साबाई माता देवस्थानचे मूळ स्थान हे ढापणी गडावर आहे. याच ढापणी गडाच्या पायथ्याशी हे ऐतिहासिक असा पाच पांडव नावाचा धबधबा आहे. पूर्वी पाच पांडव यांचे वास्तव्य या ठिकाणी होते अशी येथील आख्यायिका आहे. त्यामुळे या ठिकाणाला पाच पांडव कडा असे देखील म्हटले जाते. उंच डोंगरावरून पडणारे दुधेरी पाणी हे मुंबई पुणे हायवेवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना भुरळ घालत असून त्यांना या ठिकाणी येण्याचा मोह आवरल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे या धबधब्यावर लोकांची फार मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.